रायरेश्वर. रायरेश्वर किल्ला हा महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात भोर तालुक्यात सह्याद्रीच्या रांगेत वसलेला ऐतिहासिक किल्ला आहे. पुण्याच्या दक्षिणेला सुमारे ब्याऐंशी किलोमीटर अंतरावर असलेल्या या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे येथील निसर्ग सौंदर्य आणि खडतर चढाई. समुद्र सपाटीपासून साधारणतः चार हजार पाचशे फूट उंचीवर असलेल्या या किल्ल्यावर जाण्यासाठी पायवाट असून ती अतिशय अवघड आणि चढणीने भरलेली आहे. दाट झाडी, खोल दऱ्या, उंचच्या उंच सुळके, अस्ताव्यस्त पसरलेली पठारे, लांबचा लांब सोंडा आणि अडवणी घाट यामुळे हा परिसर तसा दुर्गमच आहे. पठाराच्या समोर असणाऱ्या काळ्या कातळातील केंजळगड आणि घाटमाथ्याच्या जंगलातून मार्ग काढत वर गेल्यावर रायरेश्वर. होय, रायरेश्वर, जिथे इतिहास घडला होता. शिवरायांनी घेतलेली ही शपथ पुढे संपूर्ण महाराष्ट्र आणि भारताच्या इतिहासाला नवीन दिशा देणारी ठरली.